जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचं एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी शासकीय सुट्टी जाहीर करण्याची मागणी. आज दिनांक 18 रोजी शुक्रवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेनं एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केलंय. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी शासकीय सुट्टी जाहीर करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. महाराष्ट्रात आज सर्व जिल्ह्यांमध्ये लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज जालन्यातही बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं बहुजन क्रांती सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लहुजी साळव्यांचा मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. आरक्षण वर्गीकरण.
काय आंदोलन केलं आपण, काय आहे?
या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, क्रांतीवीर लहुजी साळवे बहुजन क्रांतीचे सरसेनापती माननीय राजाजी शेळके साहेब, संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्रभर आज अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यातील मुद्दा महत्वाचा असा आहे की आम्ही गेल्या 28 वर्षापासून अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिवस संघर्ष दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात यावा शासनाने व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे व अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी शासकीय सुट्टी देऊन देशी विदेशी दारूची दुकाने बंद ठेवण्यात यावी व क्रांतीवीर लहुजी साळवे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न देण्यात यावा व मातंग समाजाच्या एससी आरक्षणातील उपवर्गीकरण करून मातंग समाजाला अबकड करून आरक्षण देण्यात यावे. या व इतर काही मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जालना या कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. या मागणीच्या अनुषंगाने, या आंदोलनाच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर आंदोलन चालू असताना या आंदोलनाची जर शासनाने इथल्या तात्काळ दखल नाही घेतली तर पुढील काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून आम्ही शासनाला दाखवून देऊ की आम्हाला नेमकं म्हणजे सळो की पळो केल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
काय नाव?
गणपत कांबळे.
पद काय?
महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.